आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
आनंद सखी मंच, गंगापूर रोड, नाशिक आयोजित रंगोत्सव कार्यक्रम सहारा वृद्धाश्रमात साजरा. आजी आजोबांचा आशीर्वाद आणि वृद्धाश्रमात सहकार्य आणि रंगपंचमीचा आनंद देणारा हा सुंदर उपक्रम अतिशय आनंदात आणि उत्साहात साजरा करण्यात आला. आनंद सखी मंचच्या अध्यक्षा आशा मुसळे यांच्या संकल्पनेतील या उपक्रमास सुरेखा धामणे, अनिता कोठावदे, लता अमृतकर, अर्चना येवले, नेहा शिरोरे, मयुरी शिरोडे, हर्षदा येवले, सुवर्णा येवले आणि आनंद मंच सखी मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. आनंद मंच ग्रुपच्या स्नेहसदिच्छा भेटीनं सहारा वृद्धाश्रमातील आजी आजोबांचं मन गहिवरलं. या उपक्रमाच्या माध्यमातून सहारा केअर सेंटरला आर्थिक मदतीचे सहकार्य देण्यात आले. सहाराचे अध्यक्ष डॉक्टर रवींद्र सूर्यवंशी यांनी आपल्या मनोगतातून सखी मंच ग्रुपच्या सामाजिक कार्याचे अभिनंदन केले आणि सहारा केअर सेंटरला मनोभावे केलेल्या सहकार्याप्रती आभार व्यक्त केले. संजय हिरे, Arvachin Maharashtra, Nashik.